बघा, आपण ही गणित सोडवायला घेतलेली होती. तर या गणितामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळालं, तर पहिली गोष्ट म्हणजेच काय, एक ट्रिक पण आहे त्याला, एक साधी ट्रिक पण आहे. त्याच्यानंतर आपण ही इझिली सोडवू शकतो. आता ह्यातलं एक गणित आपण घेऊया. कोणतं गणित आहे बघा रे, एकशे एकसष्ट छेद एकशे पंधरा बरोबर एक्स छेद पस्तीस. ठीक आहे, मी इथं घेणार आहे ते गणित. एकशे इथं लिहूया आपण एकशे एकसष्ट छेद एकशे पंधरा बरोबर एक्स छेद पस्तीस. ठीक आहे, आणि एक्स काढायचं गेलंय. आपण एक साध्या पद्धतीनं सोडवतो ते म्हणजे काय, तिरकस गुणाकार करायचा. बघा इथं काय होणार सांगा, एक्स गुणिले एकशे पंधरा बरोबर काय होणार आहे, एकशे एकशे एकसष्ट गुणिले पस्तीस. आता बघा ही तर गुणिले इकडे भागिले करायचं, गुणाकार काय करत बसायचं नाही, डायरेक्ट एक्स बरोबर काय होणार बघा, एकशे एकसष्ट गुणिले पस्तीस भागिले एकशे पंधरा. ठीक आहे, आता बघा ह्या एकशे पंधरा इथं पाच न भाग जाईल बघा. ठीक आहे, पाच न भाग देऊया, पाच साते पस्तीस आणि इथं किती होणार बघा, पाच दुनी दहा आणि पाच त्रिक पंधरा. आता तेवीसच्या पड्यात कुठे एकशे एकसष्ट येते का बघा रे, सात न गुणून बघा, सात त्रिक एकवीस, हातचे आले दोन, सात दोन्ही चौदा आणि दोन सोळा, म्हणजेच काय ना तेवीस एके तेवीस, तेवीस साते काय होणार, तेवीस साते आणि साती साती काय होणार एकोणपन्नास. बघा हे गुणाकार भागाकार ह्याच्यातून तुम्हाला दुसरं काही शिकायचं नाही, गुणाकार भागाकार व्यवस्थित झाला पाहिजे. आता याला एक दुसरी ट्रिक पण आहे, म्हणजेच ऍक्च्युली ना ह्या दोघांचा एक अवयव येतो तो तेवीस येतो, तो कसा काढतात माहिती आहे, एकशे एकसष्ट. म्हणजे ज्यावेळी असे अपूर्णांक मोठे जर दिसायला लागले तर काय करायचं, एकशे एकसष्ट मधनं एकशे पंधरा वजा घालायचं, किती राहणार आहे इथं सहा, शेहेचाळीस राहील. आता शेहेचाळीसला पण दोन न भाग जातोय, मूळ अवयव असला पाहिजे, म्हणजे इथं किती येणार बघा तेवीस, आणि तेवीस न बघा इथं पण भाग जातोय आणि इथं पण भाग जातोय. तेवीस गुणिले पाच केलं तर तुम्हाला एकशे पंधरा मिळेल आणि तेवीस सात ते एकशे एकसष्ट, आता ते काढलेलंच आहे. साधी सोपे असे पण पद्धत इथं करता येते. म्हणजे बघा थोडक्यात तुम्ही असं पण सोडवू शकता, एकशे एकसष्ट भागिले एकशे पंधरा बरोबर एक्स भागिले पस्तीस. इथं कितीनं भाग देणार तेवीस पाचशे आणि इथं कितीनं भाग देणार तेवीस सात ते, म्हणजे इथं राहिलं काय सात छेद पाच बरोबर एक्स छेद पस्तीस. आता हे पस्तीस इथं भागिले, इकडे गेल्यानंतर काय ना गुणिले सात गुणिले पस्तीस भागिले पाच बरोबर काय ना एक्स, पाच साते पस्तीस, साती साती एकोणपन्नास. बघा तेच उत्तर आपल्याला मिळालं. कसं गणित सोडवत आहे, गणित सोडवण्यासाठी शंभर मार्क येतात.
फक्त आपल्याला ते व्यवस्थित सांभाळता आले पाहिजेत. म्हणून इथं गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी यांचा आपल्याला खूप महत्वाचा भाग येतो. बघा ही गणितं सगळी तशीच आहेत, ही सगळी गणितं आहेत ना त्या पद्धतीचं आपल्याला सोडवता येतील. आता बघा ही थोडीस वेगळी दिली गणितं, काय आता एवढं अवघड नाही. एक्स वजा नऊ भागिले एकशे एकोणीस काय बघा, एक्स वजा नऊ भागिले एकशे एकोणीस बरोबर बरोबर काय बघा रे, तेवीस भागिले सतरा. किती आहे? तेवीस भागिले सतरा. ठीक आहे. आता बघा हे एकशे एकोणीस तर भागिले, इकडे गेल्यानंतर काय होणार गुणिले, काय होणार बघा, एक्स वजा नऊ बरोबर काय होणार तेवीस भागिले सतरा गुणिले एकशे एकोणीस. भाग जाईल का सतरा न? जातोय. किती ना बसतोय बघा, सात ना, सातचा बसतोय काय, साती साती एकोणपन्नास. नाही जमत ना बाजूला करा पहिल्यांदा तरी, साती साती एकोणपन्नास राहिले चार, सात एक सात आणि चार अकरा, सातचा भाग बसतोय. म्हणजे इथं आपल्याला काय मिळेल, सतरा सत्ते एकोणीसाशे आणि तेवीस गुणिले सात, तेवीस सत्ते किती आताच काढले, तेवीस सत्ते एकशे एकसष्ट, एक्स वजा नऊ, हे वजा नऊ इकडे आल्यानंतर काय होणार अधिक नऊ, म्हणजे काय होणार एकशे एकसष्ट अधिक नऊ किती होणार एकशे सत्तर. एक्स ची किंमत आपल्याला किती मिळणार एकशे सत्तर. तसं आता शेवटचं गणित काय बघा रे, एक्स वजा पाच भागिले एक्क्याण्णव, एक्स वजा पाच भागिले एक्क्याण्णव बरोबर किती आहे बघा, हम्म बरोबर आपल्याला सॉरी बरोबर आपल्याला किती मिळते पंधरा छेद तेरा. किती पंधरा छेद तेरा. हम्म आता काय करणार एक्क्याण्णव भागिले इकडे गेल्यानंतर काय होणार गुणिले एक्स वजा पाच बरोबर काय ना पंधरा छेद तेरा गुणिले एक्क्याण्णव, तेरी सत्ती एक्क्याण्णव बरोबर ना, आणि पंधरा सत्ते एकशे पाच, एक्स वजा पाच, इथं पाच अधिक इकडे गेल्यानंतर वजा, सॉरी वजाचं अधिक म्हणजे एकशे पाच अधिक पाच किती होणार एकशे दहा. झालं बघा गणित. बघा हे अशा गणित अशा प्रकारची गणित आपल्याला होती. ठीक आहे. तर बघा हे डोक्यात आले का बघा, आणि ही जरासं म्हणजेच थोडीशी उजळणी वजा गणित आहेत, दुसरं काय नाही आहे. तर उजळणी वजा दिलेली गणित आहे ती व्यवस्थित जरासं काय करण्याचा प्रयत्न करा, सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा या पद्धतीचे आपल्याला गणित मिळत आहेत. त्याच्यानंतर आपण आता दुसरा एक प्रकार त्याच्यामध्ये बघू कशा पद्धतीनं आपल्याला गणित असू शकतात. हा ठीक आहे, या पद्धतीची गणित बघा. आता आपण पुढला प्रकार बघणार आहोत. तर गणित मी घेतो इथं, तर यक्स वर्ग वजा सात यक्स अधिक बारा भागिले भागिले यक्स वजा तीन बरोबर शून्य. बघा इथं तुम्हाला काय दिसतंय रे, ही एक बैजिक राशी आहे, ही पण एक बैजिक राशी आहे आणि सरळ इथं काय दिसतंय, भागाकार दिसतोय. मग आता लक्षात ठेवायचं, हा भागाकार तुम्हाला करता आला पाहिजे किंवा वरच्याचे अवयव पाडता आले पाहिजे. आता अवयव पाडायला पण शिकवलेत ह्याच्या अगोदर, शिकवलेत. काय काय करणार बघा, साध्या सोप्या पद्धतीनं यक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा ही वर्ग बहुपदी आहे. वर्ग बहुपदीचे अवयव पाडताना काय करायचं असतं, इथं जो बारा आहे तो गुणाकार आहे, असे दोन अवयव शोधा की त्यांची बेरीज नाही तर वजाबाकी किती आली पाहिजे, सात. किती येते, चारी त्रिकम बारा, बरोबर. आता बघा इथं चिन्ह कोणतं आहे, अधिक. अधिक चिन्ह असेल तर लक्षात ठेवायचं दोघांना पण चिन्ह कोणती द्यायची, वजा. मधल्याच पदाचं चिन्ह कोणतं आहे, वजा. अधिक वजा असेल तर काय येतंय, दोघांना वजा वजा चिन्ह, वजा गुणिले वजा काय झालं, अधिक. चारी त्रिकम बारा आणि वजा चार वजा तीन दोघांचे चिन्ह समान आहेत, काय होणार, चार आणि तीन सात. म्हटल्यानंतर याचे अवयव कसे पडणार, यक्स वर्ग वजा चार यक्स वजा तीन यक्स अधिक बारा, ह्या दोघांचा गट ह्या दोघांचा गट. हा ह्यातनं काय होणार, यक्स सामायिक निघणार, यक्स वजा चार राहिलं, त्यानंतर वजा तीन सामायिक निघणार, इथं काय होणार, यक्स वजा चार. कारण का बघा वजा चिन्ह बाहेर काढलं की इथलं चिन्ह काय होतंय, बदलतंय, हे लक्षात ठेवा व्यवस्थित. मग यक्स वजा चार यक्स वजा चार काढलं का सामायिक, यक्स वजा चार, दुसऱ्या कंसात काय येणार, यक्स वजा तीन, म्हणजे वरच्याचे अवयव पडले कसे येणार बघा, म्हणून आपण असं लिहू शकतो यक्स वर्ग वजा सात यक्स अधिक बारा भागिले यक्स वजा तीन बरोबर काय शून्य. वरच्या अंशाचे अवयव कोणते पडले रे, यक्स वजा चार आणि दुसऱ्या कंसात काय आलं, यक्स वजा तीन भागिले काय येणार, यक्स वजा तीन बरोबर काय ना शून्य. आता यक्स वजा तीन ला यक्स वजा तीन गेलं, शिल्लक काय राहिलं, यक्स वजा चार बरोबर शून्य. मग वजा चार इकडे गेल्यानंतर काय होणार, अधिक चार, म्हणजे यक्स ची किंमत काय येणार, चार. डोक्यात आलं का? या पद्धतीचे आपल्याला गणित असू शकतं. आपण आणि एक गणित बघूया या पद्धतीचंच, काय मिळेल बघा आपल्याला. मग इथे घेतोय मी पी वर्ग वजा नऊ पी अधिक वीस भागिले पी वजा चार बरोबर शून्य. पी ची किंमत काढा, पी ची किंमत काढा. बघा काय करणार रे, पहिल्यांदा याचे अवयव पाडायचे. ओके, तर याचे अवयव आपल्याला <coughs> हा काय करणार सांगा, पहिल्यांदा साईडला घेऊया आपण पी वर्ग वजा नऊ पी अधिक वीस. वीसचे असे दोन अवयव शोधा की त्यांची बेरीज नऊ आली पाहिजे, पाच चौक वीस, बरोबर. याला चिन्ह कोणतं, अधिक आहे, म्हणजे आता या दोघांना काय येणार वजा, कारण मधल्या पदाचं चिन्ह वजा आहे. म्हटल्यानंतर काय ना पी वर्ग वजा पाच पी अधिक वजा वजा चार पी आणि अधिक वीस, ह्या दोघांचा गट, ह्या दोघांचा गट, ह्यातनं काय होणार पी सामायिक पी वजा पाच, त्यानंतर इथं वजा चार सामायिक पी वजा पाच, कारण चार ने इथं भाग दिला की पाच येणार आहे, आणि इथलं अधिक चिन्ह काय होणार वजा बाहेर काढल्यामुळं वजा झालं, मग पी वजा पाच सामायिक निघेल आणि दुसऱ्या कंसात काय येणार पी वजा चार. मी थोडंसं फास्ट सांगायला लागलोय का, हे आपण ऑलरेडी शिकलोय चांगल्या पद्धतीने, याच्यावरती गणित सोडवलेले आहेत आपण. तर त्याच्यानंतर इथं काय मिळणार पी वर्ग वजा नऊ पी अधिक वीस भागिले पी वजा चार बरोबर शून्य. आता प्रत्येक वेळी शून्यच पाहिजे असं काय नाही, मी थांबा इथं बदलतोच, गणितच बदलून टाकूया आपण, की याच्यामध्ये असं काहीतरी वेगळं दिलं तर सात दिलं, काय फरक पडत नाही, लक्षात ठेवायचं. इथं आपण काय लिहिणार आता, तर प्रत्येक वेळी तिथं नाहीतर प्रत्येक वेळी म्हणणार की शून्य नाही असं नको व्हायला, इथं सात आठ काय वाटेल ते असू शकतं. आता इथं बघा ह्यानं ह्याला ह्याचे अवयव पडले कोणते कोणते रे, पी वजा पाच आणि पी वजा चार भागिले काय ना पी वजा चार बरोबर काय ना सात, याला हे गेलं. आता राहिलं काय शिल्लक पी वजा पाच बरोबर सात, हे वजा पाच इकडे आल्यानंतर काय होणार अधिक पाच, म्हटल्यानंतर पी बरोबर काय होणार सात अधिक पाच बरोबर किती आहे ना बारा, म्हणजे पी ची किंमत किती मिळाली आपल्याला बारा. डोक्यात येते का? या पद्धतीने आपल्याला ही गणितं असू शकतात. आता दुसरा एक प्रकार याच्यामध्ये मिळतो, तो पण आपण आता लागलीच बघून टाकू. तर सिंपल सिंपल प्रकार आहेत, पटकन मी तुम्हाला याच्यामध्ये क्लिअर करतो. तर इथं आपल्याला बघा अशा पद्धतीचं गणित असू शकतं. हा सिंपल आहे, दोन ए भागिले तीन बरोबर बी अधिक दोन, तर दोन ए वजा तीन बी बरोबर किती? काय प्रश्न आहे बघा. आता इथं तुम्हाला ए काढायचं नाही, बी काढायचं नाही, काय नाही, काय विचारलंय बघा, दोन ए वजा तीन बी ची किंमत काढायला सांगितलेली आहे. तर इथं लक्षात ठेवायचं ह्या समीकरणामध्येच ना सगळ्या गोष्टी असतात. आता उदाहरणार्थ बघा इथं हे पहिल्यांदा लिहूया आपण, दोन ए भागिले तीन बरोबर काय येणार बी अधिक दोन. आता हे तीन इथं भागिले आहे, इथं गेल्यानंतर काय होणार गुणिले, मग आता काय होणार बघा दोन ए तीन कंसात काय येणार बी अधिक दोन. आता तीन ना दोन काय मिळणार तीन बी अधिक तीन दोन्ही सहा, बरोबर का? ह्याला पण गुणायचं आणि याला पण गुणायचं, तीन बी आणि इथं किती आहे बघा दोन ए. आपल्याला काढाय काय सांगितलं बघा, आपलं लक्ष इथं पाहिजे. काय आहे दोन ए वजा तीन बी, इथं तीन बी दिसतंय का, हे इथं अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय होणार वजा, म्हणजे काय मिळणार दोन ए वजा तीन बी बरोबर सहा. आणि आपल्याला तेच काढायला सांगितले ना, दोन ए वजा तीन बी ची किंमत किती, तर किती येणार सहा. डोक्यात आलं का? तर बघा अनेक आपण तसंच गणित सोडवूया, म्हणजे आपल्याला आणि क्लिअर होईल की बाबा काय आपल्याला याच्यामध्ये विचारलं जातंय. तर हा हे तर गणित बघा, नऊ यक्स भागिले दोन बरोबर तीन वाय अधिक तीन, तर तर तीन एक्स वजा दोन वाय बरोबर किती? ठीक आहे, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर किती? आता बघा मी काही करणार नाही, हे दोन इकडे गुणून टाकणार सरळ, हे दोन भागिले इकडे गेल्यानंतर गुणिले. म्हणजे बघा सोडवत असताना कशा पद्धतीने सोडवायचं, नऊ एक्स छेद दोन बरोबर तीन वाय अधिक तीन. आता हे दोन इकडे गुणून घ्या, काय मिळणार नऊ एक्स बरोबर तीन दोन्ही सहा वाय, डायरेक्ट गुणतोय बघा आता मी, म्हणजे इथं पण गुणायचं आणि इथं सहा. आता बघा हे नऊ वाय आहे, सॉरी सहा वाय, इकडे अधिक आहे ना, इकडे आल्यानंतर काय होणार वजा, म्हणजे काय होणार नऊ एक्स वजा सहा वाय बरोबर किती येणार सहा. परंतु आपल्याला हे काढायचं नाही ना, आपल्याला काय काढायचंय बघा तीन एक्स वजा दोन वाय काढायचं आहे. मला सांगा ह्यातनं तीन सामायिक निघेल काय, बरोबर आहे. मग ह्यातनं तीन सामायिक काढलं तर इथं किती राहणार तीन एक्स, बरोबर आहे. तीन सामायिक काढलं तर कंसात काय राहणार तीन एक्स वजा इथं तीन सामायिक काढलं तर दोन वाय बरोबर काय ना सहा. आता बघा हे तीन इथं गुणिले बघा पाहिजे तर तीन त्रिक नऊ, नऊ एक्स आलं आणि तीन तीन दोन्ही सहा आहे का सहा वाय. मग आता बघा हे तीन इथं गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार भागिले, म्हणजे काय मिळणार आपल्याला तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा छेद तीन, म्हणजे तीन एक्स वजा दोन वाय बरोबर किती येणार दोन. मग आपल्याला कुणाची किंमत काढायला सांगितली तीन एक्स वजा दोन वाय ची, ती किती आली किंमत दोन. म्हणून बघा हे गणित सोडवत असताना तुमचं लक्ष इथं पाहिजे, कशावर पाहिजे याच्यावर पाहिजे. बघा असं आपल्याला अनेक गणित आपण इथं घेऊया. उदाहरणार्थ असं गणित आहे, हा बघा अजून क्लिअर होऊ दे. काय मिळेल आपल्याला चार एक्स वजा आठ भागिले तीन बरोबर दोन वाय अधिक सहा, तर दोन एक्स वजा तीन वाय बरोबर किती असं विचारलंय. दोन एक्स वजा तीन वाय, काही गरज नाही, जिथं छेद वगैरे असतोय ना त्यांना दुसऱ्या बाजूला गुणून रिकाम व्हायचं. तीन इथं भागिले इकडे गुणिले होणार. काय सांगा कशा पद्धतीने आपल्याला मिळेल, हा चार एक्स वजा आठ बरोबर ह्या तीन इकडे गुणा, तीन दोन्ही सहा वाय अधिक तीन संग अठरा बरोबर. आता बघा हे सहा वाय इकडे अधिक आहे, इकडे नंतर काय होणार वजा, आपलं लक्ष इथं पाहिजे दोन एक्स वजा तीन वाय, हे सहा वाय इथं अधिक आहे, इकडे नंतर काय होणार वजा, म्हणजे काय होणार चार एक्स वजा सहा वाय आणि हे वजा आठ बरोबर किती अठरा. आता बघा हे वजा आठ आहे ना, इकडे गेल्यानंतर काय होणार अधिक आठ, म्हणजे काय होणार चार एक्स वजा सहा वाय बरोबर अठरा अधिक आठ, अठरा आणि आठ किती होणार सांगा सव्वीस. आणि इथं बघा काय मिळणार आपल्याला चार एक्स वजा सहा वाय. परंतु मला हे चार एक्स वजा सहा वाय पाहिजे का रे, नको, आपल्याला किती पाहिजे रे दोन एक्स वजा तीन वाय, म्हणजे इथं चारच्या ठिकाणी दोन आलं पाहिजे, म्हणजे इथं दोन सामायिक काढा पाहिजे. दोन सामायिक काढलं तर आत काय राहणार रे दोन एक्स वजा इथं दोन न भागलं तर तीन वाय बरोबर काय मिळणार आपल्याला सव्वीस. आता हे दोन इथं गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर भागिले, मिळणार काय आपल्याला दोन एक्स वजा तीन वाय बरोबर सव्वीस भागिले दोन, म्हणजे काय ना दोन एक्स वजा तीन वाय बरोबर तेरा, म्हणजे तुम्हाला उत्तर काय मिळणार तेरा.
आलं का डोक्यात कशा पद्धतीनं गणित सोडवायचे आहेत? या पद्धतीचे आपल्याला याच्यामध्ये गणित येऊ शकतात. आणि मग याच्यानंतर येतात शाब्दिक गणित. शाब्दिक गणित आपण नंतर बघणार. पहिल्यांदा या गोष्टीकडे लक्ष असावं.